नमस्कार. तळघर. लेखक सचिन मधुकर परांजपे. पालघर. अभिवाचन अनुराधा कर्वे. पण म्हणजे आपलं सबंध आयुष्य आपण जुन्या याच वाड्यात घालवायचं? आपल्या मुलांना एक्सपोजर काय रे पुढे? समिधानं त्याला अक्षरशः वैतागून विचारलं. येस समिधा, आपण याच वाड्यात राहायचं आयुष्यभर. काय हरकत आहे? आमची शेतीवाटी, एक्झॉटिक भाज्यांचा बिझनेस, स्पेअर पार्टचं शॉप, इतका व्याप कोण सांभाळणार? मीच ना. खेडेगाव आहे हे मला मान्य आहे. तू पण याच गावात वाढलीस ना? शिक्षणासाठी पुणं गाठलंस, तेवढ्यानं तुला शहराची इतकी सवय झाली का? लक्षात ठेव, मी याच ठिकाणी जन्मलो, जगलो, वाढलो आणि इथंच मरणार. माझ्या आजोबांनी बांधलेल्या या भक्कम वाड्यात आमच्या 4 पिढ्या वाढल्या. मी इथेच राहणार आणि तूही. सोहमच्या बोलण्यात निर्धार होता. ती काहीच बोलली नाही. त्याचा तापट स्वभाव तिला ठाऊक होता. उगाच शब्दानं शब्द वाढला असता. पण एक मात्र नक्की होतं, तो इथेच राहणार होता. आणि समिधा मात्र या लहानशा खेड्यात राहायला अजिबात तयार नव्हती. तिचं शिक्षण, मोठमोठ्या पदव्या, करिअरची भव्य स्वप्न यांना लहानपणच्या प्रेमाखातर कायमची तिलांजली द्यायला ती अजिबात तयार नव्हती. ती मुळातच करिअरिस्ट, नव्या पिढीतली हुशार मुलगी होती. तिला अनुरूप जोडीदार अपेक्षित होता, जो तिच्या करिअरला सपोर्ट करेल. तिचा निर्णय एव्हाना पक्का झाला. तिनं घरी येऊन विचार करून सोहमला फोन करून स्पष्ट सांगितलं, आपण बोलू आणि इतक्यात आईबाबांना एकदम सांगू नकोस, त्यांना टेन्शन येईल, तो म्हणाला. परवा घरात काहीतरी कारण सांगून बाहेर पड आणि घरी ये, आपण शांतपणे डिस्कस करू. मलाही विचार करू दे, तो नंतर फोनवर म्हणाला. ती काहीच बोलली नाही. त्या रात्री तिला एक विचित्र भास झाला. कुणीतरी आपल्या पाठी उभं आहे असं तिला दोनदा वाटून गेलं. हा भास इतका प्रत्ययकारी होता की ती केवढ्यानं तरी दचकली. समिधाच्या आईबाबांचं घर लहानसं होतं, पण स्वतंत्र बंगली होती. भर वस्तीत होती, त्यामुळं चोरीमारीची तशी भीती नव्हती. आज नेमके आईबाबा तिच्या बहिणीच्या सासरी चिंचवडला गेले होते, पण तिच्यासोबत त्यांचे 2 तगडे जर्मन शेफर्ड कुत्रे असल्यानं तशी काही भीती नव्हती.
तिनं रोर आणि डायनाला संध्याकाळी लवकरच मोकळं केलं. दोघं आवारात असले की भुरटे चोरच काय, दरोडेखोरांची टोळी आली तरी बेहत्तर अशी परिस्थिती होती. दोघंही भयानक टेरर होते. मुख्य दरवाजा नीट बंद करून ती मागे वळली आणि पुन्हा दचकली. अक्षरशः मागे एक तरुण स्त्री उभं असल्यासारखी तिला वाटलं. रामरक्षा म्हणायला सुरुवात केली तिनं आणि मग तिला बरं वाटलं. रात्री मुगाची साधी खिचडी आणि ताक जेवून ती थोडा वेळ TV बघत बसली. सोहमचा कॅज्युअल मेसेज होता. त्याला रिप्लाय दिला आणि तिनं टीव्हीकडे नजर टाकली आणि ती प्रचंड दचकली. TV शेजारच्या सोफ्यावर एक तरुण सुंदर स्त्री बसलेली दिसली आणि तशीच दुसरी एक सुरेख स्त्री हॉल आणि बेडरूमला जोडणाऱ्या दरवाजात उभी होती. भीतीनं समिधाची गाळण उडाली. तिच्या तोंडून शब्दच फुटेना. जीभ जड झाली. शब्द फुटले नाही तरी मनातल्या मनात तिनं मारुती रायाचा धावा सुरू केला. दोघी शांतपणे हसल्या. त्यातली सोफ्यावर बसलेली म्हणाली, समिधा, काळजी करू नकोस. मारुती राया काही करणार नाही. आम्ही तुझ्या हितचिंतक म्हणून आलोय ग. आम्ही काय सांगतो ते शांतपणे ऐकून घे. मग दुसरी बोलू लागली, अत्यंत महत्प्रयासानं हे देह जेमतेम धारण करता आलेले आहेत आम्हाला. आम्ही यापुढे काय सांगतो ते नीट लक्षपूर्वक ऐक. आणि तिची भीती अचानक नाहीशी झाली. त्या दोघी बोलू लागल्या. त्यांचं बोलणं संपलं आणि तिला झोपेची पेंगच आली. ती तिथंच सोफ्यातच आडवी झाली. बाहेर रोर आणि डायना काही वेळ भुंकत होते. सकाळी समिधाला उशिराच जाग आली. रात्रीचा अनुभव भयानक होता. रात्रीच्या त्याच्या बोलण्यातला शब्दन शब्द तिच्या मनात नोंदला होता. आईबाबा संध्याकाळी आले. त्यांना अर्थातच काही सांगण्यासारखं नव्हतं. 2 दिवसांनी बाजारात जाऊन येते म्हणून ती घराबाहेर पडली. वाड्यावर गेली. आज सोहम कमालीचा शांत होता. सोहमचे आईबाबा 5 वर्षांपूर्वी एका पाठोपाठ एक गेले. तो वाड्यात एकटा राही. एक हरकाम्या नोकर आणि जेवण वरकामाला एक बाई येत असे. आज तो नोकर आणि ती बाई दोघांनाही सुट्टी होती. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. समू, आपण बोलूच, पण आज वाडा दाखवतो तुला, तो म्हणाला.
वाडा तसा तिच्या परिचयाचा होता. वाड्यात पुन्हा काय बघायचंय, ती म्हणाली. अगं तसं नाही, वाड्यात बऱ्याच जागा तुला अपरिचित आहेत. कमॉन, मी पण बऱ्याच दिवसात तिथं गेलोच नाही. तुझ्या निमित्ताने आज बघता येईल. तिनं नको म्हणून नंतर होकार दिला. आधी वरच्या मजल्यावरच्या काही खोल्या, जुने दागिने, आजोबांची लायब्ररी बघून मग ती दोघं खाली आली. सोहमनं खास बनवलेला लेमन ग्रास टी घेतला. ये अशी इथं, सोहम म्हणाला. एक नवीन अमेझिंग खोली दाखवतो तुला, ये, कमॉन. आता ती सावध झाली. तो पुढे आणि ती मागे. ओसरी देवघर ओलांडून ते वाड्याच्या मागच्या भागात आले. नीरव शांतता होती. हा भाग तिला अपरिचित होता. शांतपणे चालत चालत एका अरुंद पॅसेजमधून दोघं आले. जुन्या पद्धतीचा एक फिकट पिवळा बल्ब फक्त शांतपणे तिथं चालू होता. त्या पॅसेजमध्ये जणू काही काळ थांबलाय की काय असं वाटत होतं. पॅसेजच्या टोकाशी एक अत्यंत जुनाट कसलीशी 5-5.5 फुटाची उभी मूर्ती होती. पॅसेज तिथं संपत होता. समू, आता गंमत बघ हं. मूर्ती उजवीकडून डावीकडे फिरव पाहू. सोहमच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. समिधानं धाडस एकवटून ती मूर्ती फिरवली आणि तिच्या डावीकडची भिंत सरकली आणि आतल्या काळोखाची एक लाटच जणू बाहेर आली. समिधाला काही समजायच्या आत सोहमनं तिच्या दोन्ही खांद्यांवर पकड घट्ट केली आणि तिला त्या तळघराच्या दिशेने ढकललं. समिधा जणू काही तयारच होती. तिनं प्राणपणानं प्रतिकार केला आणि बेसावध सोहमच्या लक्षात यायच्या आतच त्याची तिच्या खांद्यावरची पकड आपोआप ढिली झाली आणि एखाद्या अज्ञात चुंबकानं जणू काही खेचून आत घ्यावं तसा तो तळघरात खेचला गेला. एखाद्या हिंस्र प्राण्याच्या जबड्यात सापडावं तसा तो भेसूरपणे किंचाळला. त्याचा आवाज अस्फुट होत गेला आणि दरवाजा धाडकन बंद झाला. मूर्ती पूर्ववत झाली. जणू काही इतकं मोठं भयनाट्य घडलंच नाही असं वाटलं. समिधा तिथंच पाय थिजल्यासारखी उभी राहिली.
समिधा, आता शांतपणे नीट ऐकून घे. सोहमचं सबंध कुटुंब एक अत्यंत मनोविकृती असणारं कुटुंब आहे. मी नर्मदा, सोहमचे आजोबा म्हणजे विश्वासराव, अत्यंत खतरनाक मनुष्य. याच वाड्यात माझ्यावर बळजबरी केली आणि मी लग्नाचा आग्रह धरल्यावर मला वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका तळघरात नेऊन जिवंत कोंडलं. ते तळघर भयानक आहे. तिथं हवा यायला फटही नाही. विहिरीसारखं खोल आहे ते. मी अन्न पाणी आणि हवेशिवाय तडफडत जीव सोडलाय त्यात. आणि मी रेवती. सोहमच्या वडिलांना म्हणजे कृष्णरावांना मी पसंत होते. मी गावातलीच, पण माझं प्रेम एका दुसऱ्या व्यक्तीवर होतं, म्हणून मी नकार दिला. मलाही गोडगोड बोलून वाडा दाखवायच्या निमित्तानं मागीलदारी आणून तळघरात ढकलून मारलं. मीही अशीच तडफडून जीव दिला. तर समिधा, आम्ही यांना पुरते ओळखून आहोत. सोहमच्या मनातही तेच सुरू आहे. तुझा खंबीर नकार तो पचवू शकत नाही. त्यामुळे तू इतर कोणाचीही होता कामा नयेस, यासाठी तो लवकरच हा इतिहास पुन्हा घडवणार आहे. तू तो म्हणेल त्याला होकार दे, तळघरापर्यंत ये. पुढं आम्ही आहोतच. ही विकृती सोहमबरोबरच कायमची संपेल. एक विचारू? समिधा म्हणाली. पण आजोबा आणि वडिलांनी केलेले हे गुन्हे, त्या तळघरात केलेले खून पुढच्या पिढीला कसे समजतात? आजोबांनी बापाला आणि बापानं मुलाला पत्रातून शेवटी हे सांगितलंय. एखाद्या अनुवंशिकतेसारखी ही विकृती आहे. समिधा हे ऐकून हादरून गेली. खरं म्हणजे ती पुनश्च वाड्यात गेलीही नसती, पण सोहमची विकृती त्याच्यासोबत संपणं गरजेचं होतं आणि रेवती, नर्मदा यांना आता मुक्तीही मिळणं गरजेचं होतं. तिला अचानक गुंगी आली आणि ती सोफ्यातच कलंडली. वाडा आता खऱ्या अर्थानं शांत होता. रेवती आणि नर्मदा यांच्या धूसर आकृत्या वाड्याबाहेर पडताना दिसल्या. समिधा शांतपणे घरी आली. ती वाड्यातून बाहेर पडताना कोणालाही दिसणार नव्हतीच. अनेक रहस्य पोटात दडवून आजही तो वाडा तसाच शांतपणे उभा असतो. कधीकधी अमावास्येच्या रात्री वाड्याच्या मागील दारी कोणीतरी नुसत्या येरझाऱ्या घालतंय असा अनेकांना भास होतो.